नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा आपला 30 डेज ऑफ चॅलेंजमधला दिवस आहे 8वा आणि आज आपण सायनला आलेलो आहोत. सायन गावामध्ये ओम श्री साईनाथ गोविंदा पथक, हा गोविंदा पथक महिलांचा गोविंदा पथक आहे. त्याच गोविंदा पथकाला भेट द्यायला आज आपण इकडे आलेलो आहोत आणि त्या गोविंदा पथकाविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न असणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओ सुरू करूया. आणि व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण इकडे व्हिडिओ सुरू करूया. हे प्रॅक्टिससुद्धा चालू झालेलीच आहे. प्रॅक्टिस असं बोलू नाही शकत, प्रॅक्टिस करायच्या अगोदर इकडे थोडा व्यायाम केला जातोय.
20, 21, 22, 23, 24, 25.
मंडळी, आता आपल्यासोबत आहे ओम श्री साईनाथ गोविंदा महिला गोविंदा पथक या गोविंदा पथकाचे प्रशिक्षक. आता तो या दादा 10 दादा आपल्याला या गोविंदा पथकाची थोडी माहिती सांगणार आहे. तर दादा, ओम श्री साईनाथ गोविंदा महिला गोविंदा पथकाची सुरुवात कधीपासून झाली?
आमच्या महिला गोविंदा पथकाची आमचं तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष झाले आम्हाला आता. आणि या तिसऱ्या वर्षी म्हणजे गेली 2 वर्ष पहिल्यांदाच आमच्या मुलींनी 5 थर लावून उतरवले आहेत, न कुठे पडताही कोणाला इजा न होता. आणि या वर्षी त्यांचा 6चा प्रयत्न आम्हाला यशस्वी करायचा आहे यावेळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ज्या सर्व आमच्या मुली आहेत इकडच्या सायनमधल्याच नाही, प्रतिक्षानगर, अँटॉफिल इकडनं सुद्धा येत आहेत प्रॅक्टिसला, सराव करण्यासाठी.
तर दादा, जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा संकल्प काय होता महिला गोविंदा पथक सुरू करण्याचा?
संकल्प असं काय मनात नव्हतं, फक्त आमच्या मुलांचाही गोविंदा पथक आहे, या सेम नाव आमच्या मंडळाचंच नाव आहे. तर ही पूजा करून आहे ती मला म्हणाली की दादा की आम्हाला पण गोविंदा चालू करायचा आहे. म्हटलं ठीक आहे, तर मुलांना पण मीच शिकवतो तिकडे, तर तुम्ही मुली जमा करा, मी तुमचं करून देतो. मग तेव्हापासून 2चे 4 आणि 4चे मग 8 आणि मग असंच मुली जमत जमत आज खूप म्हणजे चांगलं पथक तयार झालं आहे सायनमधलं. आणि सायनमध्ये एकमेवच एक महिला गोविंदा पथक प्रथमच आहे आम्ही.
ओके. आणि दादा, अजून एक मला प्रश्न आहे, ह्या वर्षीचा पथकाचं ध्येय काय असणार आहे, स्वप्न काय असणार आहे?
यावर्षी बघायला गेलं तर गेल्या वर्षी आम्ही 6 लावणार होतो, पण 6 लावता लावता आम्ही पडलो. तर मुलींनी पहिलाच सांगितलं की दादा नाही, यावेळी 5 नाही पाहिजे आम्हाला, 6 लावणार तर आम्ही येतो, नाही तर आम्ही येतच नाही. म्हणजे यावेळी आम्हाला 6 कसे पण लावून उतरवायचेच आहेत आणि हेच आमचं स्वप्न आहे.
ओके ओके ओके, धन्यवाद. मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करीन की तुमचं जे काही स्वप्न आहे ते सत्यात उतरून दे यावर्षी. आपल्यासोबत जोडली गेलेली आहे पूजा दिदी. तर पूजा दिदी, मी तुला माझा हाच प्रश्न असेल की जेव्हा तू कोणत्या नवीन मुलीला गोविंदा पथकामध्ये यायचं असतं तेव्हा तू त्यांच्या घरी रिक्वेस्ट कशी करते? कारण का गोविंदा बोलले तर मुलींचा जसं नाही, मुलांच्या घरी देखील खूप प्रश्न उभे राहतात. गोविंदा बोलले की पडायची भीती आली तर मुलींच्या सुद्धा तेवढीच भीती येते. मग तू त्यांच्या घरी जाऊन रिक्वेस्ट कशी करतेस की त्यांना मनवते कशी?
आता मुली म्हणजे मुलांना टफ देणारे आहेत. आता मुलींचा हात कोण नाही पकडू शकत, मुलं पण नाही पकडू शकत. त्यामुळे घरच्यांना पण म्हणजे हे वाटलं पाहिजे आपल्या मुली कुठेतरी जाऊन काहीतरी करतायत. गेल्या वर्षी 5 थर लावले मुलीने न कुठे पडता, आणि या वर्षी 6चा हा प्रयत्न केलाय आणि एकविरा आईच्या कृपेने 6 थर लावणार मुली. जिद्द आहे.
धन्यवाद. सोबत आहे गौरवी, जी की गोविंदा या महिला गोविंदा पथकाची टॉपर असं बोलू शकतो तिला. तर आता ती आपल्याला याबद्दल थोडी माहिती सांगणार. तुला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले आणि तू किती किती वर्षाची असल्यापासून गोविंदा हा खेळ खेळतेस?
मी ॲक्च्युली मुलांमध्ये पहिला चढायची, तेव्हा मी जेव्हा 5 वर्षाची होती तेव्हापासून आहे, म्हणून माझी भीती पुरी गेलेली आहे.
घरातून कसा सपोर्ट आहे
एकदम भक्कम.
आणि या वर्षीचा काय काय असणार आहे नवीन, काय करून दाखवणार आहेस?
यावेळी मस्त म्हणजे असं म्हणजे 6 तर लागलेच पाहिजे.
आणि मी असं ऐकलंय की, मी ऐकलं नाही, मी स्वतः गेल्या वर्षी बघितलंय, तू एक गोविंदाच असून तू एक चांगली डान्सर सुद्धा आहेस. मी स्वतः तू स्वतःचा तुझा डान्स बघितलाय जेव्हा तू आमच्या इकडे आलेलीस, त्याबद्दल काय बोलशील?
म्हणजे की मला लय आवड आहे डान्सिंगची, म्हणून मला खूप आवडतं डान्सिंग. तर मला असं म्हणजे बोलायचं की मला ना म्हणजे मोठं होऊन काहीतरी म्हणजे डान्सरच बनायचं. माझं मतलब फ्युचर लाईफ त्याच्यामध्येच.
ओके, धन्यवाद. आणि आता आपल्यासोबत जोडली गेलेली आहे मंजिरी. तू जेव्हा वरती चढतेस तेव्हा तुला भीती वाटते का?
नाही,
का नाही वाटत भीती?
कारण की आता प्रॅक्टिस झाली.
प्रॅक्टिस झाली. तुझं हे कितवं वर्ष आहे?
पहिला.
पहिलंच वर्ष आहे, तरी पण भीती नाही वाटत?
दुसरं.
दुसरं वर्ष आहे. तर या वर्षी कितव्या थरावर चढायचं आहे तुला?
सहावं.
6व्या थरावर चढायचं आहे. आता आपल्याला स्वतःच्या मंडळाविषयीचं स्वतःचं मनोगत सांगणार आहे, तर दादा बोल.
पहिली गोष्ट, आमच्या ज्या मुली आहेत महत्त्वाच्या, मी असं महत्त्वाच्या सर्वच आहेत, मी असं म्हणत नाही की ही महत्त्वाची आहे. तर आमच्या मंडळामधले मेघाताई, या मेघाताई, या आमच्या हितेली दिदी, परत या अजून या आदिती, मोस्टली संपूर्ण आहेत. हे आमच्याकडे खंबे आहेत विजेचे. ते खंबे असे आहेत, त्यांना कितीही वजन दिलं ना तरी ते हलू शकत नाही. म्हणून ट्रस्ट खूप मला त्यांच्यावर, सर्वांचे ट्रस्ट आहे, मी असं म्हणत नाही त्यांचं एकच, पण ते म्हणतात ना म्हणजे एक एक गड जसे एकावर एक चढतात. विजय आज म्हणजे दोन जे बहिणी आहेत त्यांना मी असं नाव देऊ इच्छितो की मुरुड जंजिरा, असे भक्कम गड आहेत ते आमच्या मेन शिडीचे, की त्यांच्यावर कितीही अजून वरती गड चढले तरी होऊनच होऊ नाही घेणार. म्हणून मला त्यांच्यावर यावेळी एवढी अपेक्षा आहे की सा लावायचे. गोविंदा रे गोविंदा.
मंडळी, आता आपल्यासमोर गौरवी जी काय एकदम उत्कृष्ट डान्सर आहे, ती आता आपल्याला डान्स करून छोटासा तिची कला सादर करणार आहे. खूप अशी सुंदर असा डान्स केलेला आहे आणि आता प्रॅक्टिसला सुद्धा सुरुवात होऊनच जाईल. आता आपण यांची थर लावायची पद्धत बघूया.
माते की, एकविरा माते की, बोल बजरंग गोविंदा रे गोविंदा.
आणि आता आवाज सुद्धा देऊन झालेला आहे आणि आता थर लावायला सुरुवात करतीलच. तर बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते.
आपल्या हा दादा अजून आपल्याला गोविंदा पथकाविषयी माहिती आणि खूप काय काय सांगणार आहे. तर दादा सांगू शकतो तू.
आमच्या जे महिला गोविंदा पथक ते माझ्या एकट्याच्या श्रेयाने नाही आहे, त्याच्यामध्ये हे माझे अजून 10 माझे मित्र आहेत आमच्या मंडळातले, त्यांचाही हातभार लागतो. त्याचा हितेश, ते म्हणजे मुलींना आम्हाला सहकार्य करत असतात. तुम्ही बघितलं प्रॅक्टिसला येतात, मुलींना सहकार्य पकडायला, तर त्यांचा पण हातभार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. की माझ्या एकट्यानेच हे मंडळ चालत नाही आहे, माझ्या यांच्या सहकार्यामुळे आज जे काय ते यांच्या सहकार्यामुळे पण आहे. तर हितेश, राज, पर्या उर्फ पर्या, परेश आणि आमचे मयूरदादा खजिनदार आहेत आमच्या मंडळाचे, हे सर्व माझ्या सहकार्यामुळेच आज जे काय मुली आमच्या पोचल्या आहेत ते त्यांच्या तेवढाच हक्क समान आहे आमच्या मंडळासाठी.
तर धन्यवाद दादा. तर दादा तुम्ही काय तरी सांगू शकता का महिला गोविंदा पथकाविषयी? कारण का मुंबईमध्ये जर बघायला झालं तर पुरुष गोविंदा पथक तर खूप आहेत, बट महिला गोविंदा पथक खूप कमी आहेत. तर आणि तुमचं देखील एक महिला गोविंदा पथक तुम्ही चालवताय, तर त्याबद्दल मला तुम्ही काय सांगाल का?
आमच्या मंडळाला महिला गोविंदा पथकाला 3 वर्षे झालेली आहेत आणि आमचे मंडळाचे महिला गोविंदा पथकाचे प्रशिक्षक जयेश घरत आणि हे सुद्धा चांगल्या प्रकारे पुरुष आणि महिलांना चांगला हे करतात, प्रशिक्षण देतात आणि त्यांचाच मोठा हातभार आमच्या मंडळासाठी लागलेला आहे त्यांच्यामुळे. आणि आता पण आम्ही एवढी वर्ष हे करतो आहे, हंडी उभारतो आहे, त्यांच्या ह्याच्याच प्रयत्नामुळे आम्हाला चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे आणि मी त्यांचा आभारी मानतो.
दादा हा सुद्धा आपल्याला माहिती सांगणार आहे, तर दादा सांगू शकतोस.
मला तर असं वाटतं की दादा सर पूर्ण एकदम चांगलं हे करतोय. प्रॅक्टिस वगैरे त्यांची चांगले वगैरे घेतोय, सहा लावतोय, पूर्ण प्रॉपर सहा लावून उतरवतोय. ज्या टायमिंगमध्ये उतरवायचे त्या टायमिंगमध्ये उतरवतोय, चढवतोय. मला त्याच्यावरती की एकदम भारी प्रॅक्टिस देतो पूर्ण.
माझा अजून एक प्रश्न आहे. हा जो काही खेळ आहे आता हा महाराष्ट्र शासनाने तर हे घोषणा केलेलीच आहे, हा एक साहसी खेळ आहे करून, आणि मातीतला खेळ हा फक्त आता मातीतला न राहता मॅटपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगू शकशील?
मातीतले तसं पहिला बघायला जायचं तर पहिला मॅट वगैरे तर काहीच नव्हते. मातीमध्ये जे काही खेळायचं आम्ही पण लहानपणी मातीतच खेळलो आहे. आणि आमच्याकडे अशा मुली आहेत त्या आत्ता पण कबड्डी खेळतात, मातीतले खेळ. मोस्ट इम्पॉर्टंट कबड्डीच्यामुळे मुली खूप जास्त आमच्याकडे, म्हणून त्यांना एक्सपिरियन्स एवढा आहे की चढायचा त्याचा प्रश्नच नाही. आणि दुसरं प्रो गोविंदा तुम्ही म्हणताय, आता तुम्ही आता मला प्रश्न म्हणून आठवण म्हणून सांगतोय की यावर्षी या मुलींना घेऊन मी प्रो गोविंदासुद्धा जाणार आहे, कॉम्पिटिशनसाठी उतरणार आहे. आणि सप्टेंबर 13-14ला आम्ही मथुरा उडुपी, तुम्ही ऐकलंच असेल नाव, तिथेसुद्धा आम्हाला आमंत्रण आले आहे हंडीचं. आणि सप्टेंबर 13, 14, 15 हे 3 दिवस आम्ही तिकडे जाऊन हंडीचा आम्हाला मान मिळणार आहे.
तर दादा आता माझा अजून एक प्रश्न आहे. तू जे बोललास आता प्रो गोविंदा हा मुलांचा प्रो गोविंदा झाला आहे, त्याचबरोबर पोरींचा सुद्धा प्रो गोविंदा व्हावा याबद्दल तू काय बोलू शकशील?
तर जे आता शासनाने चालू केले आहे प्रो गोविंदा, तर माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्याकडे ज्याप्रमाणे आता मुले प्रो गोविंदा जातात तसं मुलींना पण पुढे जायला पाहिजे, कारण का आता मुले आणि मुली एकसारखेच झालेले आहेत बघायला गेलं तर. माझी अशी इच्छा आहे की शासनाकडून की अजून जसं मी मुलांना पाठिंबा दिला तसं मुलींना सुद्धा तसं प्रोत्साहन करून पुढे जाण्याची संधी द्यावी.
ओके, धन्यवाद दादा. त्यासोबत जोडले गेलेले आहेत अक्षय माईन दादा, तो सुद्धा या गोविंदा पथकामध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे.
त्या गळ्यातनं बाहेर काढ त्या पाठीमागे.
त्या दादाने आपल्याला सांगितले. तर दादा आता या गोविंदा पथकाबद्दल आपल्याला थोडी माहिती सांगणार आहे.
आम्ही पुरुष गोविंदा पथकही आमचा आहे, तर त्याला आमचे 27 वर्ष झालेले आहे आणि आता मागील 5 वर्षापासून हा महिला गोविंदाही आहे. आमच्याच बहिणी, आमच्या विभागातल्या सगळ्या मुली आहेत, त्याही मोठ्या उत्सवाने इकडे थर लावतात. सगळ्या सगळ्या खूप प्रयत्न ते करतात आणि ते उत्तम परीने 5 थर लावतात. आणि आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाने खूप सपोर्ट केलेला आहे या मुलींना पण आणि मुलांना पण. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे पण खूप खूप धन्यवाद.
आणि दादा, मातीतला जो काही खेळ आहे तो आता मातीमध्ये न राहता प्रो गोविंदाच्या कॉम्पिटिशनमुळे त्या खेळाला एक साहसी खेळ आणि एक उच्च दर्जाची लेवलसुद्धा भेटले, तर त्यासाठी तू काय सांगू शकशील?
आता गोविंदाला खरंच एक उच्च लेवलपर्यंत महाराष्ट्र शासनाने नेलेलं आहे. प्रताप सरनाईक यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहे त्यासाठी आणि त्यांनी मातीतला खेळ हा मॅटवर आणलेला आहे. त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी असंच सपोर्ट करत राहावा हे सगळ्या गोविंदा पथकांकडून हीच एक मागणी आहे त्यांच्याकडे.
मंडळी, तर आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत वैशाली पवार ताई, ह्यासुद्धा या गोविंदा पथकाचा भाग आहेत. आणि आता त्यांना आपण विचारूया, घर आणि गोविंदा तर दोन्ही तुम्ही कसं हँडल करता?
एक जिद्द आणि आवड. आज आम्ही पहिल्यापासून जे आमचा जो मुलांचा गोविंद पथक आहे, ते आम्ही पहिल्यापासून बघतोय, त्यास खूप सपोर्ट करतो आम्ही त्यांना. मग त्या मुलांना बघून असं मग आम्हाला पण वाटलं की की आमचं महिला मंडळ पण असावं. तर आमची जी मंडळाची जी धडाडीची कार्यकर्ते आहे पूजा जुवेकर, आज त्यांना आम्ही सांगितलं, बा आम्हाला पण इच्छा आहे की बाबा आमचं महिला मंडळ एक असावं गोविंदा पथक. मग तिने चला एकेकाला जसं मुलींना जमा करून, कोण स्कूलमध्ये जातं, कोण कॉलेजला आहे, कोण कामावर जातं, असं ओळखी ओळखी प्रत्येक असं आम्ही एकत्र आलो. एक म्हणजे आम्हाला पण अशी आवड होती, चला आई आमची मुलं तर आम्ही पण का करावं नाही. मग आम्ही पण चला आज म्हणजे 5 थर लावतोय आणि उद्या अशी आमची अजून इच्छा आहे की आमचा पण 7वा थर लागावा म्हणून.
तर तुमचं हे मंडळातलं कितवं वर्ष आहे
हे आमचं महिला मंडळाचं तिसरं वर्ष.
आणि तुमचं वैयक्तिक कितवं वर्ष आहे? या अगोदर कोणत्या गोविंदा पथकामध्ये तुम्ही होता का?
नाही, आमचं म्हणजे मुलांचा गोविंदा पथक.
महिलांचा गोविंदा पथकामध्ये?
नाही नाही, हे आमचं पहिल्यांदाच, म्हणजे 3 वर्ष कंप्लीट झाले आम्हाला. आम्ही कुठे बाहेर नाही गेलेलो.
तर
आमचा पहिला म्हणजे मुलांचा गोविंदा पथक होतो ना, त्याला बघून मग असं आम्हाला खूप म्हणजे आवड निर्माण झाली.
आणि तुम्हाला आता शेवटचा प्रश्न असणार आहे की ह्या वर्षी मंडळाचं 6 थर लावायचं स्वप्न आहे, त्यासाठी तुम्ही काय बोलाल?
आम्हाला म्हणजे इच्छा आहे की लावायचं, थर लावलाच पाहिजे आणि आम्ही लावणारच तो थर आणि हा थर लागलाच पाहिजे. आणि आमच्या पोरींनी खूप मेहनत केली आहे. आज 3 वर्ष आज आमच्या मुली खूप मेहनत घेत आहेत. आज त्यांच्या पण म्हणजे असं वाटतं की हा थर लागलाच पाहिजे आणि आम्ही लावणार थर.
ओके, धन्यवाद. तुमच्या जीवावर, तुमच्या भरोशावर जे काही वरचे थर उभे राहतात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्हाला तसं दादानी सगळं ट्रेन केलेलं असतं, पूर्ण प्रॅक्टिस केलेली असते. आम्ही खूप महिना 2 महिना आम्ही खूप प्रॅक्टिस करतो, 2 ते 3 तास लागोपाठ. तसं आमचा जो पुरुष मंडळी आहे जे आमचे, ते पण आम्हाला खूप सपोर्ट करतात. आम्ही कधी कुठेही जातो तेव्हा आमचे पहिला तेच पुढे असतात व आम्हाला सेफ्टी असते. तसेच दादा आम्हाला सगळं एकूण एक गोष्ट अशी असते की जी आम्हाला जी कळत नाही, कसं उभं राहणं, कसं नाही, कसे पाय ठेवावे, कसे नाही, हे सगळं आम्हाला दादा सांगतो. तसंच बेसमध्ये पण असे मुली आहेत जे आम्ही एकदम भक्कम आहेत, ज्याच्यावर आम्ही एकदम 3 ते 4-5 थर आम्ही आरामशीर लावू शकतो.
पाऊस आता जोरातच आलेला आहे, तरी सुद्धा गोविंदाची प्रॅक्टिस ही काय थांबलेली नाही आहे, प्रॅक्टिस ही सुरूच राहणार आहे. आणि आपण आता बघूया या पावसामध्ये किती थराचा प्रयत्न असणार आहे ते. त्या दिवसातली ही शेवटची ट्राय असणार आहे, तर बघूया आता शेवटच्या ट्रायमध्ये किती थर लावणार आहेत ते. तिने आवाज देऊन आजचा दिवस इकडे समाप्त करणार आहेत. आजच्या दिवसापुरती रजा घेणार आहेत. तर बघूया आता.
पद्धतीने आजचा दिवस इकडे संपलेला आहे. फायनली आता मी सुद्धा निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. खूपच चांगला प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला ओम साईनाथ महिला गोविंदा पथक या पथकांनी. आणि त्यांचं जे काही स्वप्न असेल यावर्षी ते सत्यामध्ये उतरून दे हेच मी भगवान श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करीन. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि तुमचा देखील कोणता गोविंदा पथक असेल ते सुद्धा मला यूट्यूबवर कमेंट करून किंवा इंस्टाग्रामवर DM करून सांगू शकता. मी नक्की त्या गोविंदा पथकाला भेट देईन. आणि आजच्या पुरता आपण इकडे आज रजा घेऊया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.